मासेमारी करताना भारताची हद्द ओलांडून पाकिस्तान हद्दीमध्ये प्रवेश केल्याच्या आरोपाखाली अटकेत असलेल्या डहाणू तालुक्यातील विनोद लक्ष्मण कोल, वय वर्षे पंचेचाळीस, याचा सतरा मार्च रोजी तुरुंगवास भोगताना पाकिस्तानमध्ये मृत्यू झाला. त्याचा मृतदेह सव्वा महिन्यानंतर एकोणतीस एप्रिल रोजी भारतात पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे पाकिस्तानात कैदेत असणाऱ्या भारतीय खलाशांच्या यातना मृत्यूनंतर देखील सुरूच असल्याचे दिसून येत आहे. गुजरात राज्यातील बोटीवर ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये काम करण्यासाठी गेलेल्या विनोद लक्ष्मण कोल यांना सुमारे दीड वर्षापूर्वी इतर खलाशांसह पाकिस्तान तटरक्षक दलाने ताब्यात घेऊन त्याची तुरुंगात रवानगी केली होती. आठ मार्च रोजी हा खलाशी स्नानगृहात असताना त्याला अर्धांगवायूचा झटका आल्याने तो तिकडेच कोसळून पडला. त्याला पाकिस्तान येथील रुग्णालयात दाखल केल्यानंतर सतरा मार्च रोजी मृत्यू झाल्याचे त्याच्यासोबत असणाऱ्या सहकारी खलाशांना सांगण्यात आले.